अरुणा आणि माधव एका मोठ्या शहरात एकाच चाळीत राहायचे. त्यांची ओळख तशी फार जुनी नव्हती, पण लवकरच त्यांच्यात मैत्री झाली. अरुणा दिसायला शांत आणि समजूतदार होती. तिचे मोठे, बोलके डोळे आणि चेहऱ्यावरचं नेहमीचं स्मित हा तिच्या व्यक्तिमत्त्वाचा भाग होता. ती एका बँकेत कामाला होती आणि तिला वाचनाची खूप आवड होती. संध्याकाळी काम संपल्यावर ती बहुतेक वेळा बाल्कनीत बसून पुस्तक वाचत असे किंवा मग तिच्या मैत्रिणींसोबत गप्पा मारत असे. माधव थोडा वेगळा होता. तो उत्साही, बोलका आणि सगळ्यांच्या मदतीला धावून जाणारा माणूस होता. त्याची स्वतःची एक छोटीशी प्रिंटिंगची प्रेस होती. कामाच्या गडबडीतही तो चाळीतल्या लोकांबरोबर हसून खेळून बोलत असे. त्याला क्रिकेट खेळायला आणि मित्रांबरोबर चहा पिण्यासाठी गप्पा मारायला खूप आवडायचे. अरुणा आणि माधवच्या घरांच्या बाल्कन्या एकमेकांना लागून होत्या, त्यामुळे सहजच त्यांचे बोलणे व्हायचे. सुरुवातीला ते फक्त हवामानाबद्दल किंवा चाळीतल्या बातम्यांबद्दल बोलत. हळूहळू त्यांच्या गप्पांचे विषय बदलले. त्यांना एकमेकांच्या आवडीनिवडी कळू लागल्या. अरुणाने माधवला तिच्या आवडत्या लेखकांबद्दल सांगितले, तर माधवला त्याच्या कामातील अडचणी किंवा गमती तिला सांगायला आवडायचे. एक दिवस संध्याकाळी अरुणा तिच्या बाल्कनीत बसून एका गंभीर विषयाचं पुस्तक वाचत होती. माधव त्याच्या बाल्कनीत इकडे तिकडे फिरत होता. थोडा चिंतेत दिसत होता. "काय झालं माधव?" अरुणाने त्याला विचारलं. "आज तू थोडा शांत शांत दिसतोयस." माधव तिच्याकडे बघून हसला, पण त्याच्या हसण्यात नेहमीचा उत्साह नव्हता. "अरे काही नाही अरुणा, थोडं कामाचं टेन्शन आहे. एक मोठी ऑर्डर आहे, पण वेळेत पूर्ण होईल की नाही याची काळजी वाटते." "काय काम आहे?" अरुणाने उत्सुकतेने विचारलं. "अरे, एका मोठ्या कंपनीच्या स्टेशनरीचं प्रिंटिंग आहे. हजारोच्या संख्येत प्रिंट करायचं आहे आणि वेळ खूपच कमी आहे." माधवने थोडी नाराजी व्यक्त केली. अरुणा थोडा वेळ विचार करत राहिली. तिला प्रिंटिंगच्या कामाबद्दल फारशी माहिती नव्हती, पण तिला माधवची काळजी वाटत होती. "माधव, मी तुला काही मदत करू शकेन का? जरी मला या कामाचा अनुभव नसला तरी." माधव तिच्याकडे आश्चर्याने बघितला. तू काय मदत करणार?" "अरे, म्हणजे प्रत्यक्ष कामात नाही, पण इतर काही कामांमध्ये मदत करू शकेन. जसं की कागद व्यवस्थित लावून देणं किंवा इतर छोटी मोठी कामं." अरुणा म्हणाली. माधवला तिची ही मदत करण्याची तयारी खूप भावली. त्याच्या चेहऱ्यावर थोडा दिलासा दिसला. "अरुणा, तू खरंच खूप चांगली आहेस. तुझा विचारही खूप मोठा आहे.
बघू, गरज पडली तर नक्की सांगेन तुला. त्या दिवसापासून त्यांच्या बोलण्यात आणखी मोकळेपणा आला. अरुणाला माधवच्या कामाची थोडीफार कल्पना आली आणि माधवला अरुणाच्या शांत स्वभावाची आणि मदतीच्या वृत्तीची जाणीव झाली. त्यांची मैत्री हळूहळू एका वेगळ्या वळणावर येत होती, पण दोघांनाही त्याची स्पष्ट जाणीव नव्हती. काही दिवसांनंतर माधवच्या प्रिंटिंग प्रेसवर कामाचा खूप लोड आला. त्याला रात्री उशिरापर्यंत काम करावं लागलं होतं. अरुणा बँकेतून आल्यावर कधीकधी त्याच्या प्रेसच्या बाहेर चक्कर मारून जायची. तिला लाईट लागलेला दिसला की तिला थोडं बरं वाटायचं की तो एकटा नाहीये. एके रात्री जवळपास 11 वाजले होते. बाहेर जोरदार पाऊस पडत होता. अरुणाला झोप येत नव्हती. तिने सहज तिच्या बाल्कनीतून माधवच्या बाल्कनीकडे पाहिलं. तिने त्याला तिथे खुर्चीवर बसून कॉफी पिताना पाहिलं. "माधव, तू अजून जागा आहेस?" तिने मोठ्या आवाजात विचारलं, कारण पावसाचा आवाज खूप होता. माधवने वर पाहिलं आणि तिला बघून तो हसला. "हो अरुणा, काम अजून बाकी आहे. तू झोपली नाहीस अजून?" "नाही, झोप येत नव्हती. पाऊस खूप येतोय ना?" ती म्हणाली. "हो, आणि याच पावसामुळे आज एक डिलिव्हरी पण रखडली आहे." माधव थोडा वैतागलेला दिसत होता. अरुणाला त्याची काळजी वाटली. "माधव, तू खूप थकला असशील. आता आराम कर थोडा. उद्या बघू काय करायचं ते." "काय आराम करू अरुणा? उद्या सकाळी ती ऑर्डर पोहोचवायची आहे आणि अजून बरंच काम बाकी आहे." माधवने डोक्याला हात लावला. अरुणा क्षणभर विचार करत राहिली. मग ती म्हणाली, "माधव, एक काम करू शकतो का आपण? तू मला थोडं शिकवशील का प्रिंटिंगचं काम? म्हणजे मी तुला उद्या सकाळपर्यंत थोडी मदत करू शकेन." माधवला तिच्या बोलण्याचा विश्वास बसला नाही. "अरुणा, तुला काय माहीत आहे या कामाबद्दल? हे खूप किचकट असतं." "अरे, शिकायला काय हरकत आहे? तू सांगशील तसं मी करेन. निदान कागद वगैरे व्यवस्थित लावण्याचं काम तरी करू शकेन." अरुणाने आग्रह केला. माधव थोडा वेळ शांत राहिला. त्याला तिची मदत हवी होती, पण तिला त्रास द्यायला नको होतं. "ठीक आहे, तू खरंच मदत करणार असशील तर ये खाली. मी तुला थोडं शिकवतो." अरुणा लगेच तयार झाली आणि खाली माधवच्या प्रेसवर गेली. माधवने तिला प्रिंटिंग मशीनचे काही मूलभूत भाग आणि कागद कसा लावायचा हे शिकवलं. अरुणानेही मन लावून सगळं शिकून घेतलं. त्या रात्री त्यांनी दोघांनी मिळून पहाटेपर्यंत काम केलं. अरुणाला जरी पहिल्यांदा हे काम थोडं कठीण वाटत होतं, तरी माधव तिला समजावून सांगत होता आणि तिची मदत करत होता. सकाळ झाली आणि त्यांची बरीचशी कामं पूर्ण झाली होती. माधवच्या चेहऱ्यावरचा ताण आता कमी झाला होता.
अरुणा, तू खरंच खूप मदत केलीस. तुझ्यामुळे आज हे काम वेळेत पूर्ण होईल असं वाटतंय, माधवने कृतज्ञतेने म्हटले. अरुणा हसली. अरे, यात काय एवढं? मित्र एकमेकांना मदत नाही करणार तर कोण करणार? त्या दिवसानंतर अरुणा आणि माधवची मैत्री आणखी घट्ट झाली. कामाच्या गडबडीत एकमेकांना मदत करताना त्यांना एकमेकांच्या आणखी जवळ येण्याची संधी मिळाली. त्यांना आता एकमेकांच्या सवयींची, आवडीनिवडींची अधिक चांगली माहिती झाली होती. एके संध्याकाळी काम संपल्यावर दोघेही चाळीच्या बाहेर फिरायला गेले. हलकासा वारा वाहत होता आणि वातावरणात एक वेगळीच शांतता होती. अरुणा, माधव हळूच म्हणाला. त्या दिवशी तू नसती तर खरंच खूप अडचण झाली असती. अरे, त्यात काय विशेष आहे? मलाही तुझ्यासोबत काम करायला मजा आली, अरुणाने उत्तर दिलं. माधव थोडा वेळ शांत राहिला आणि मग तिच्याकडे बघून म्हणाला, अरुणा, मला असं वाटतंय की आपली मैत्री आता फक्त मैत्री राहिली नाहीये. अरुणा त्याच्या डोळ्यांत बघत राहिली. तिला त्याच्या बोलण्याचा अर्थ कळाला होता आणि तिच्या मनातही त्याच भावना होत्या, ज्याला ती अजून ओळखायला शिकत होती.